कधी यायची? आली होय.
मग काय तर किती लपत लपत आले माझे मला माहिती.
मग एवढा उशीर असतोय, लवकर निघायचं ना मग.
हम्म आता तू पण तेच सांग, इथं मला माहिती मी किती लपत आले. काय सांगायचं आता तुला?
त्याला काय लपत यायची?
हो ना, जसं काय आपलंच लग्न झाले.
हम्म, आपलं नाही झालं पण झालं असतं.
हम्म तुला नव्हतं करायचं ना म्हणूनच नाही झालं.
हम्म, मलाच नव्हतं करायचं आहे ना.
हा मग मी तुला म्हंटल होतं ना पळून जाऊ, मग तू का नाही म्हंटला?
पळून जातेत का?
मग आता घरचे नाही म्हंटल मग काय करू शकतो आपण?
मग एकच पर्याय, पळून जायचं. मग सांगायचं घरच्यांना नाही राहू शकत त्याच्याशिवाय.
मी मस्त बोलले होते रे, तुझी हिंमत होती का घरी येऊन मग बोलायची?
बरं आता तू भांडतच राहणार आहे का?
भांडे तसं नाही रे, पण हे बरं वाटतंय का तू सांग बरं? एक तर लग्न झालं असतं तर कोणाच्या कोणाला घाबरायची गरज नसती पडली.
पण आता आहे ना, असं पण भेटतोच ना आपण.
नाही असं किती दिवस चालायचं?
जवळ जमतंय तवर.
हम्म. तुझ्या प्रेम करते ना म्हणून हे सहन करते, नाहीतर खरंच यार मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
अरे बाळा, मला पण कळतंय की आता माझी पण इच्छा होतीच तुझ्या बरं लग्न करायची, पण सोड, नाही झालं.
प्रयत्न केला असता तर ते पण झालं असतं रे.
तू मलाच दोष देणार आहे माहिती आहे, तू कुठं ऐकून घेते तेव्हा.
झालं का? भांडण नको करू आता, शांत बस.
नाही.
एकतर
आणि तसं पण आता माझं तरी कुठं, आपलं तरी कुठं लग्न होणार आहे, तर आपलं असंच अधून मधून भेटणं ठीक आहे ना.
कधी विचार पण नव्हता केला आहे ना असं होईल म्हणून.
हा, मग असल्या गोष्टीचा विचार करतात का?
मला असं वाटायचं की आपलं दोघांचं लग्न होईल, आपण कायम सुखाने संसार करू. किती भारी स्वप्न बघितलेले आणि काय झालं हे सगळं?
अरे मला पण वाटत होतं असं, मी मी नव्हतं बघितले का? तू एकटीनेच बघितले.
तू बघितलेले रे, पण झालं तसं काहीच नाही ना, म्हणून वाईट वाटतं की
मग अरे होईल मग. आता आता तरी सोबत राहू ना आपण असं ना.
आता हे असं सोबत राहणं होत असतं का? भांडायला आले का मी? प्रेम करते तुझ्यावर, तुला दिसतच नाही बाबा.
हम्म, मलाच नाही दिसत ना, मग असंच मला कायम दोष देते तू, दुसरं काही नाही.
दोष नाही देत, सांगते मी तुला, फक्त असं खंत राहणार रे मनात की तुझ्यासोबत लग्न झालं असतं तर बरं झालं असतं.
हम्म.
एकतर अं, घरी सांगून पण बघितलं
काय हा काय घरी सांगून बघितलं? काय फसवणूक केली ना तू माझी अशी?
नाही.
आता लग्न माझ्या बरोबर कशाला केलंय तू? जर ह्याच्या बरोबर राहायचं होतं तुला तर काय एवढंच होतं ना, तू घरच्यांना सांगायचं ना त्याच्याबरोबर लग्न करायचं तर माझ्याबरोबर कशाला केलंय? कशाला तीन आयुष्याचं वाटोळ करतीस? याला तर नाही बोलत, तुला तर कळायला पाहिजे ना, एखाद्याची बायको आहे आता ती. होतं तर आधीच लढायचं ना, काय असेल ती.
बोललो होतो आम्ही घरी.
मी जवळच्या माणसाला सांगू शकतो, माझ्यासाठी एक तर कुणीच नाही राहिली तू आता. तू एक सरळ सरळ एक काम कर, तुमचं प्रेम आहे ना, मी माझं माघार घ्यायला तयार आहे. आपण डायरेक्ट कोर्टात भेटून तुला सोडचिठ्ठी, डिवोर्स काय असेल ते सगळं देऊन टाकतो. इथून पुढे आपला संबंध संपला. काय राहायचं ना तुम्ही एकत्र राहा, माझं आयुष्यात मी काय असेल ते बघल. मला नाही पटलेलं अजिबात ही.
कस काय आलं इकडं?
काय माहिती. बरं जाऊ दे आता, व्यवस्थित झाले आणि देवाने असं समज की आपल्याला परत एक चान्स दिलाय आपल्याला परत एकत्र यायचं, तर आपणच लग्न करूयात ना.
अरे त्यांना कळालं आता तिथं घरी धिंगाणा करत्यान.
जाऊ दे, एक मनाने असं वाटतं ठीक आहे बरं झालं ना, आता आपल्याला लग्न करू आपण, ते कोर्टात जे होईल ते होईल, आता आपण लग्न करूयात.
अरे पण तू येडे का? तुला कसं काय कळत नाही? तुझं काय आहे?
तुझं काय म्हणजे आता आपल्याला लग्न करायचंच होतं ना, आता देव त्यांना कळलं ते, आणि तसं पण आम्ही दोघं खुश नसतं राहिलो रे, माझ्या मनात त्यांच्याबद्दल काहीच नव्हतं, आणि आता आपलं आहे ना एकमेकावर प्रेम, तर आपण करूयात ना लग्न.
कस काय लग्न करायचं? मला नाही करायचं लग्न फिग्न काय.
म्हणजे
म्हणजे काय, तू तुझ्या नवऱ्याची नाही झाली, त्याच्याने चार चौघात लग्न केलं आणि तू माझी काय होणार आहे?
नीट बोला ऋषी.
काय नीट बोल, झाली का तू त्याची?
मग
आणि तसं पण एक भेटणं वगैरे एक इ- इथपर्यंत ठीक होतं सगळं.
म्हणजे तू टाइमपास केला का माझ्यासोबत?
टाइमपासचा संबंधच नाही. लग्न जा नव्हतं झालं तेव्हा ठीक होतं लग्न करायचं, आता काय संबंध आहे?
मग हे आधी बोलायचं ना की लग्न झाले आता मला तू मला भेटायला बोलवलंस ना म्हणून मी आले ना, माझं प्रेम होतं रे तुझ्यावर, तुम्हाला एवढं नीट
बट ठीक आहे ना प्रेम भेटण्यापुरतं. मग आता लग्न तू आ- तू लग्न झालं तुला समजत आहे, तू लग्न झालं आता तू बाई झाली, बाद झालं आपलं लग्न फिग्न कसं होणार आहे?
तू तू असं कसं बोलू शकतो रे? आता तुझ्यासाठी तुला भेटायला आले म्हणूनच तो निघून गेला ना, त्याला समजलं तर, आणि तू आता डायरेक्ट पलटी खातोयस.
मी काय करू त्याला समजलं तर?
बरं ऋषी ऐक ना यार, तू असं का बोलतोयस? मी आता काय करू बरं, ते पण गेले, तू पण असं बोलतोयस.
अरे थांब, ऐक ऐक, तू तिकडे लांब उभा राहा. बरं ठीक आहे ना मग, होता आतापर्यंत.
होत म्हणजे
हा मग आता तू तुझं तू बघ काय करायचं, ते निघून गेला त्याला मी काय करू?
वा, किती किती सहज बोलतोयस ना तू हे. मी माझं आयुष्य बरबाद करून तुझ्यासोबत यायला तयार झाले, तू मला डायरेक्ट बाई झाली म्हणून सोडतोयस.
मग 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 कसं काय एखाद्या बाईबर लग्न तू लग्न झालंय आधी, मी कसं लग्न करणार तुझ्याबर? घरची तरी ऍक्सेप्ट करते का आमच्या?
अरे प्रेम होतं ना तुझं, प्रेमामध्ये बाई हे बघतोय का तू लग्न झालं तेव्हा नाही कळलं का तुला मला भेटायला येताना?
लग्न होऊन सहा महिने झालं ना, आता प्रेम राहीन वय लागली सांगायला. ते तुझं तू बघ, मी जातो.
ऋषी ऐक ना यार, तू तू पण मला सोडून गेला तर मी काय करणार बरं?
ते तू बघ, मी काय सांगू, दे एखाद्या एरीत फिरीत जीव फिव, मला काय सांगती.
माझंच चुकलं, ज्याने माझ्यासोबत आधी लग्न नाही केलं तो आता थोडी ना करणार होता. सगळं चांगलं चालू असताना मी हाताने खराब केले. आता मला माझ्या नवऱ्याचा परत विश्वास जिंकून त्याला त्याच्याच हातापाया पडावं लागणार. खरंच खूप मोठी चूक झाली माझ्याकडून.